ना एक ए सी सोडायला आलेले ते. दादा, काय नाव आहे तुमचं?
प्रशांत मिश्रा.
प्रशांत मिश्रा. कुठे बघितलात तुम्ही मला?
यूट्यूबवर बघितलंय सर.
काय चॅनलचं नाव काय?
Mango Mango kitchen.
Mango kitchen. Thank you.
Welcome sir.
एवढंच बस झालं. नमस्कार, माझं नाव प्रसाद मुणगेकर आणि मित्रांनो, मँगो किचन यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण जांभळी नाक्याला आलो आहोत आणि जांभळी नाक्यावर आपण आज मालवणी मसाला बनवणार आहोत. तर बघायचं आपल्याला मालवणी मसाला कसा बनतो. हा बघा, हा इथे सगळे मसाल्याचे दुकान आहेत. तर आपण दीपक ट्रेडिंग कंपनीमध्ये जाणार आहोत. मसाला आपला तिकडनं बनणार आहे. सोबत मम्मी, मावशी, हे असं दुकान आहे. पुढे आता बघूया आपण की मिरची वगैरे आपण कशी घेतोय ती. ही बेडगी मिरची आहे, ती दोनशे रुपये किलो आहे आणि ही पांडी आहे, ती दोनशे वीस रुपये आहे.
आळा मसाला वेलची पावडर.
या साईडला हळद आहे, हळदची आपण प्राइस विचारू. हे दोन प्रकारचे धणे आहेत.
नाही तीनशे
कुठचे? इंदूर. नाही, त्याचे प्राइस काय?
नाही, ते ते बाजू दोनशे चाळीस, हे बाजू दोनशे साठ, दुसऱ्या दोनशे वीस वाले, एकशे चाळीस वाला आहे.
हे दोनशे साठ आहे, हे दोनशे चाळीस आहे. आणि हळद? हळद हळद तीनशे वीस.
साडे तीनशे वीस.
आम्ही टोटल पंधरा किलो मसाला सांगितलेला आहे, त्याची तयारी चाललेली आहे.
अर्धा किलो टाकू? नाही नाही, बस झाले, अर्धा किलो बस झाले लवंग.
हो ना.
आता ते नाईक केसर झाले.
मी दहा किलो मसाल्याची लिस्ट पाठवतो तुम्हाला, दाखवेन या व्हिडिओमध्ये.
ते कबाब चिली नाही, कबाब चिली नाही टाकत ना तुम्ही?
तमालपत्र.
पाव किलो बस झाले.
या बघा, या मिरच्या लावलेल्या आहेत.
कंकोड पण મળते याला, कबाब चिली पण મળते.
बेडगी आहे, पांडी आहे आणि लवंगी मिरची आहे.
वावरिंग नाही.
संकेश्वर मिरचीसाठी आम्हाला परत यावं लागेल.
आजच मी परत केले, बरोबर मालच नव्हते ते.
हे सगळे एक नंबर आहे ना माल हा.
आपण ठेवले ठेवले नाही तर एकदम बाटलेली होते आतमध्ये, तोडले नाही तर बाटलेली निघाली म्हणून परत
बरोबर इधर.
ते आयटम.
लवंगी मिरची आहे. ही लवंगी मिरची देठ काढलेली कशी आहे किलो?
तीनशे चाळीस.
तीनशे चाळीस. त्याच्या बाजूला ही पांडी आहे ना,
पांडी आहे तीनशे रुपये.
पांडी ही बघा, पांडी देठ काढलेली आहे तीनशे रुपये. आणि बेडगी
ते चारशे चाळीस, हे चारशे रुपये, ते तीनशे चाळीस, तीनशे रुपये.
सेठ, बेडगी कशी? ही बघा, बेडगी तीनशे रुपये देठ काढली.
मेंदू अडी अडी बे.
हा बघा, दोन गोण्या आहेत या मसाल्याच्या आणि गरम मसाला आणि मिरची.
गरम मसाला आणि मिरची.
हे बिल झालंय. टोटल टोटल सव्वीस किलो झालंय.
सव्वा सव्वीस किलो झाले.
मी घरी गेल्यानंतर तुम्हाला ते सगळे उघडून दाखवतो की काय काय घेतलंय ते आपण.
किती झाले आपले पैसे? तेरा हजार.
तेरा हजार,
बारा हजार नऊशे सत्तावीस.
बारा हजार नऊशे सत्तावीस.
हे बघा, दगडफूल टाकतोय आपण. हे पण आपण भाजून घ्यायचं ना चांगलं,
हो, कुरकुरीत झालं पाहिजे.
असे कुरकुरीत झालं पाहिजे ते. तर अशा प्रकारे आपल्याला सगळं भाजून घ्यायचं आहे आणि नंतर एकत्र करून आपण मसाला बनवायला देणार गिरणीमध्ये. ते दाखवू आपण पुढे. हे सर्व आपण त्या दिवशी घेतलेले मसाले आहेत, हे आपल्याला ना सगळे एक एक करून भाजून घ्यायचे आहेत. त्यामध्ये बघा काळी मिरी आहे, तेजपत्ता आहे, तिथे स्टारफूल आहे. ह्या सर्व गोष्टी आपण भाजून घेणार आहोत. बघा, हे असे धणे भाजून घेतलेले आहेत. आई बाई बस साफ केलेली. ही त्रिफळांमधनं सगळे बिया काढून घेतलेले आहेत, त्याचे कवर वापरलेले आहे. ही मेथी टाकतात,
मेथी.
मेथी आहे, बडीशोप आहे, हे जिरा आहे. बघा, हे पण सर्व भाजून घ्यायचं आहे.
हो, ते भाजून सगळे भाजून भाजून सगळं भाजून, गरम मसाला सगळं भाजून घ्यायचं.
भाजून घेतलं, सगळं भाजून घ्यायचं. गरम मसाला सगळा भाजून घ्यायचा आहे. आणि बेडगी मिरची फक्त सुकत घालायची,
नाही, ते पण नंतर भाजायचं. आता सुकच सगळे कुरकुरीत व्हायला पाहिजे, हलकीशी भाजायची.
बेडगी मिरची पण भाजून घ्यायची. हे आपण आता धण्याचं काम चालू आहे. असे सगळे गरम मसाले आपण भाजून घेणार आहोत. आणि आता मावशी बोलते की आम्ही वड्याचं पीठ पण मार्केटमध्ये आणणार आहोत. एक किलो एकशे वीस रुपये वड्याचं पीठ असेल घरगुती. तर तुम्हाला कोणाला ऑर्डर करायची असेल तर तुम्ही करू शकता.
नंतर वास आला पाहिजे मसाल्याचा.
ये ना.
मला तर हा जास्त पाहिजे थोडं थोडं.
हे बघा, अशा प्रकारे आपण मिरच्या सुकत घातलेल्या आहेत आणि त्या आता आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. बघा, याचे देठ वगैरे काढलेले आहेत. त्या चांगल्या सुकवून घेतल्यानंतर आता आपण यांना भाजून घेऊ.
हे बघा, ही पूर्ण भाजलेली आहे, आता कुरकुरीत झाली एकदम. हे बघा, आता ही आपण ना लवंगी मिरची भाजून घेतोय. किती वेळ भाजायची तरी?
पाच मिनिट.
पाच मिनिटं. आधीच ती कुरकुरीत झालेली आहे ना.
हम्म.
ही बघा, ही अगोदर अशी पूर्ण <coughs> देवा भाजून घेतलेली आहे.
जा ओटा.
म्हणजे टोपं कुठे?
असेल आता तुमचा.
हा, एक एकच कर, आमटी कर बिरड्याची.
पन्नास ग्राम किलोला घेत अशी असतो.
बघा, आई एकविरा आपण इथे रेडीमेड दळण म्हणजे मसाला मिळ मसाला इथे पिसायला देणार आहे. टावरीपाड्यामध्ये kalyanमध्ये पन्नास रुपये किलो. तो वजन करूया आपण. थांब,
चप्पल घालू? मसाल्याची आहे ना. मसाल्याची.
दे मी नेतो, दे. कुठे न्यायचं आहे?
मला आतमध्ये जाऊन दे वजन करायला.
कुठे ठेवायचं वजनाला? ते आतमध्ये तराजू आहेत.
पंच्याण्णव वर्षापासून राहता इकडे.
काय तसं नाही.
काय
तेव्हा काय होतं का इकडे? काय
काहीच नव्हता. काय होत?
आपला
पाहुण्यांचा का काय मसाला? पाहुण्यांचा आहे का काय?
नाही नाही आपलाच आहे. तो किती किलोचा माप आहे?
तो दहा किलोचा आहे का मला?
सोळा किलो वाला.
सोळा किलो शंभर ग्रॅम ना, सोळा किलो म्हणजे सोळा किलोची एक गोणी.
सोळा किलोच बरोबर.
दहा किलो बरोबर आहे ना?
दहा किलो. दहा किलो.
दुसरी गोणी आहे ती दहा किलो बरोबर झाली.
दहा किलो हा का?
हां, आता हा पिसून म्हणजे आपल्याला तो टोटल
टोटल वजन करूनच देणार. जी वजन करून घेतली ना तेवढीच वजन करून द्यायची.
तेवढं, ओके, तेवढं घ्यायचं. ओके.
तेवढी वजन करून द्यायची.
सव्वीस किलो झाला सगळा.
सव्वीस किलो झाला.
मग आता आम्ही किती वाजता यायचं?
सहा वाजता ये नक्की.
सहा वाजता.
सहा वाजता ये.
तरी किती वेळ लागतो आपल्याला?
तरी मला एक दीड घंटा जाईल ना.
एक दीड तास जाईल
जाईल जाईल.
आपल्याला मसाल्याला, एक दीड तास जाईल आपला जो सव्वीस किलो मसाला आहे त्याला. आपण एकदाच टाकतो ना फक्त?
नाही, तीन वेळ.
पर तीन वेळा पिसावा लागतो.
तीन वेळा, तीन वेळ.
ओके.
तीन वेळा बाई. आता मी चालू करते.
हां
चालू करते का नको? इकडं नाही, इकडं नाही, इकडं नाही.
हां, जास्त वेळ उभं राहता नाही येणार इथे. तेव्हा अशा प्रकारे केला जातो. हा बघा, अशा पद्धतीने मसाला रेडी झालेला आहे आणि पाच पाच किलोच्या पिशवीमध्ये मावशी बांधतात आहेत. हे बघा, असं वजन करून
पाच पाच वजन करून.
मस्त सुगंध खूप चांगला आहे. मावशी, मालवणी मसाला बरोबर बनलाय?
बराबर आहे, व्यवस्थिशीर, बराबर व्यवस्थिशीर.
हा, बरोबर बनलाय.
सत्तर पंच्याहत्तर वर्षे झाली चक्कीला.
चला, thank you. चक्की पण आपली खूप जुनी आहे.
जुनी आहे, जुनी आहे, जुनी आहे.
आम्ही
हे घरी जाऊन आपल्याला परत रबर सोडवायचे आहेत, कारण की मसाला गरम असतो.
आता कुठं न्यायचं आहे आता तुम्हाला?
इथे
इथेच ना?
झुलेलाल चौक आहे ना.
हा, बारा आहे मग.
बारावीमध्ये तर मग परत हा रबर आपल्याला काढायचा आहे.
रबर काढायला लागतील हा का?
हम्म. तर मित्रांनो, मालवणी मसाल्याचा व्हिडिओ कसा झाला तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.